शौर्य रणरागिनी न्यूजसाठी सौ. गायत्री लचके, मुख्य संपादिका. श्री राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर चेतनाताई सेवक नेहमीच समाजासाठी कार्यरत असतात. नेहमीच आपल्या जवळच्या लोकांसाठी काहींना काहीतरी करण्याची त्यांची धडपड असते. नेहमीच नवनवीन गोष्टी सामाजिक कार्यासाठी त्या करत असतात. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे मातृत्व दिनाच्या दिवशी त्यांनी केलेले नियोजन. राधिका फाउंडेशन तर्फे मातृत्व दिनाचे औचित्य साधून सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार कालिकामाता मंदिर सभागृह येथे 11 मे 2025 रोजी संपन्न झाला. सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार व सन्मान सोहळा तसेच सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार अशा पुरस्कार व सन्मान सोहळ्याचे आयोजन सन्माननीय चेतनाताई सेवक यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती पुष्पाबाई शर्मा, सौ नलिनीताई कड, डॉक्टर सौ शोभा सातभाई, सिने अभिनेत्री अपूर्वा चौधरी, गुरुवर राखीताई मोरे, डॉक्टर वैभवीताई पाटील, सौ प्रभा मुंदडा, श्री जेकब अण्णा पिल्ले, श्री दीपचंद सिंग, कालिका माता मंदिर अध्यक्ष श्री अण्णासाहेब पाटील, श्री भानुदास शौचे तसेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुलजी डहाके यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना डॉक्टर चेतनाताई सेवक यांनी केली. याप्रसंगी त्या म्हणाल्या की हा सर्वोत्कृष्ट आई पुरस्कार असेल सर्वोत्कृष्ट बालकलाकार पुरस्कार प्रदान करताना मला खूपच आनंद होत आहे. या अशा कार्यासाठी मला सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद नेहमीच फलदायी ठरतात. श्री राधिका फाउंडेशन भविष्यात नेहमीच एका स्त्रीच्या पाठीशी भक्कमपणे उभी राहणार. याशिवाय त्यांनी उपस्थित सर्व माता भगिनींचे आभार देखील मानले. तसेच उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सत्कार देखील करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गायत्री लचके यांनी केले. प्रमुख उपस्थित पाहुण्यांनी मार्गदर्शनपर उपस्थित मातांचे कौतुक केले. उपस्थित पुरस्कार त्यांना मनापासून चेतनाताई सेवक यांचे आभार व्यक्त केले. तसेच त्यांना आमच्यासाठी तुम्ही खरंच आई आहात जी आमचा इतका विचार करते असा मोलाचा अभिप्राय देखील दिला. सर्वोत्कृष्ट आई पुरस्कारांमध्ये समाजातील सन्माननीय, आदरणीय तसेच विविध क्षेत्रात उत्कृष्ट उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नामांकित माता भगिनींचा देखील सहभाग होता. या कार्यक्रमाचे नियोजन सूत्रसंचालन डॉक्टर चेतनाताई सेवक यांच्या मार्गदर्शनाने अतिशय उत्तमरित्या संपन्न झाले. सर्वत्र या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमासाठी कौतुक होत आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी सौ गायत्री लचके, मुख्य संपादिका.